काय ना
सरप्राईज गिफ्ट यायच्या आधी काय असेल सांग.
काय माहिती. बर्थडेचं गिफ्ट दिलं परेश दादानी, मस्त हा? मला आवडलं, भारी
काय काय चालू देतो, कसं वाटलं गिफ्ट?
भारी भारी, मस्त आहे.
चला आता.
नमस्कार मित्रांनो, mi shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आता आहे मी दादरला आणि आज मित्र येणार आहे दादरला, कामावरून येणार आहे तो, लोअर परेलवरनं परेश दादा येणार आहे. तर कशासाठी येणार आहे काय मला पण नाही माहिती. आणि आता वाजलेत 8. तर हे दादर मार्केट आहे आणि पाठीमागे तिकीट काउंटर आहे. अजून वाट बघतो, अजून काय परेश दादा आला नाही. तो 7:30 वाजता, अर्धा तास झाला, अजून काय काय माहिती. थांबलो इथे एक वरती येऊन ना अर्धा तास झाला. दादर मार्केट फिरूया चला. आणि हे आहे भाजी मार्केट, फुल मार्केट तिकडे पुढे आहे. आणि हे आहे दादर भाजी मार्केट. गाजर आहेत, आवले आहेत. दादरचं फुल मार्केट आहे बघा. भेटला भेटला माझा भाऊ. अरे परेश दा होताच कुठे तू? तुला शोधून शोधून मी किती वैतागलो रे.
काय अर्धा झाला शोधतो तुला तिथे.
हा, काय अरे तू सांगितलंस मला 7:30 वाजता इथे हजर राहा दादरला, आणि तुलाच लेट एवढा.
ऑफिसमध्ये झालं याचं.
अच्छा मग बाकी काय बोलतो, गावाला फोन बिन?
फायनली भेटलोय मस्त मजेत.
हा आता डायरेक्ट होलीला ना, आता मध्ये नाही ना जाणार?
आता होळी जाणार, आता मध्ये होळीच्या आधी जायचं आपल्याला, आपल्या शाळेची
उद्घाटन आहे, स्थानाचं उद्घाटन आहे बरोबर.
तिकडे जाणार आपण तेव्हा.
आणि इकडे लालपरी, दादर मधली लालपरी.
दादरमध्ये लालपरी आहे आणि मग दादर मार्केट एवढं मोठं आहे ना, शोधून शोधून आणखी वाटते.
<laughs>
आपण लास्ट टाइम कुठे भेटलो त्या बीच खाली भेटलो.
त्यामुळे आता या गर्दीतून ना मला समजलं नाही, मी तिकडेच होतो त्याला, मी तिकडेच होतो तो.
तर आता आपण जाणार आहोत दादर चौपाटी जाणार आहोत. तिथे आपण जाणार आहोत. त्याच्यानंतर पुढचा प्लॅन आम्ही तुम्हाला सांगू,
समजेल तुम्हाला.
कारण दिनेला मी असंच ऑफिसहून आलो, दिनेला मी भेटायला बोललो दादरला आणि आपला एक मित्र येतोय, त्याची वाट बघतोय आपण.
तर आम्ही त्याची आता वाट बघतोय. इकडे मस्त की लहान मुलांचे कपडे आहे आणि हा प्लाझा गार्डन आहे आणि हा सर्कल आहे, प्लाझा सर्कल. आणि आमची ना भावकीची मीटिंग ना इथेच होते. वीर हुतात्मा भाई कोतवाल उद्यान. आणि गार्डनच्या साईडला जिकडे प्लाझा सिनेमा आहे हा बघा.
हा बघा प्लाझा सिनेमा, इथे मराठी पिक्चर लागतात, फक्त मराठी पिक्चर. बघू जमलं तर आपण पण येऊ या सिनेमामध्ये, प्लाझा सिनेमामध्ये. दादरपासून स्टेशनवरनं 5 मिनिटं लागतात दादर स्टेशनपासून. आणि मेन एंट्री आहे. आणि इकडे ना मस्त की बेल्ट. आणि हा दादरमध्ये स्टार मॉल आहे. छत्रपती शिवाजी पार्क दादरमध्ये आहे. आणि हा कुठला आहे? राम मारुती मार्ग. हे आहे शिवसेना भवन, मस्त बिल्डिंग बांधल्या भारी. शिवसेना भवन बाळासाहेब ठाकरे. आणि खूप भारी आहे बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो, खूप छान. शिवसेना जय महाराष्ट्र, शिवसेना भवन बाळासाहेब ठाकरे. शिवसेना भवनच्या समोरच आहे जय महाराष्ट्र. कुठे नेतोयस? अर्धा तास झाला चालून चालून.
इकडे आपण जाऊ.
चला तुम्ही चला.
आता आपण छत्रपती शिवाजी महाराज पार्क इकडे चाललो. इथे आपण जो वर्ली सिलिंगचा व्ह्यू आहे तो आपण बघायला चाललोय. आणि छोटं गार्डन पण आहे तिथे. त्याच्यानंतर बरंच काही आपल्याला बघायला मिळणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट.
आणि मला
होमशिप परत आतमध्ये गेलाय, काय घेण्यासाठी गेलाय काय माहिती. काहीतरी पार्सल घेतलंय, काय घेतलंय काय माहिती. आता आपण दादरला पोहोचलोय, दादर चौपाटीला. समोरच दादर चौपाटी आहे. हा, हे महानगरपालिकेचं गार्डन आहे. गार्डनला आणला नाही. समोर दिसतो ना बांद्रा वर्ली सिलिंग, मुंबई महानगरपालिका BAPS Swaminarayan Ganesh द्वार. आणि वरती मस्त गणपती महाराजांची मूर्ती आहे. आणि मस्त हे पहिल्यातलं कोरीवकाम आहे. इकडे हरणी आहेत, हरणी. हरणीमध्ये लाइटिंग भारी सोडली मस्त. आणि हे मिनी गार्डन आहे दादरमध्ये, दादर चौपाटीलाच आहे. इथे मस्त की बसण्यासाठी जागा आहे. इथे ना दिवसाचे डान्स वगैरे होतात. आता वाजले 9:30, चालू आहे डान्स, बघू शकता. मस्त लाइटिंग केली.
दुकान चालवला.
काय ना केलं?
दादर चौपाटीला आम्ही कशासाठी आलो होतो तर परेश दादा केक घेऊन आला होता.
हा.
हा, मला पण माहिती नव्हतं.
त्याच्यासाठी अरे गिफ्ट द्यायचं राहिलं, गिफ्ट द्यायचा, गिफ्ट काढ. आणि केक कापला. अरे का आता लेट झालंय, रात्रीचे आता 9:30 वाजलेत आणि पटकन घरी जायचं नादामध्ये आता लक्षात आलं पटकन गिफ्ट द्यायचं राहिलं. ते केक कापून घेतला आम्ही. त्यासाठी आम्ही स्पेशल आमचा हा कॅमेरामॅन आहे, त्याचं नाव आहे जितेंद्र किझर. तर हे तुमचं gift.
Thank you, thank you.
आता तुम्ही गिफ्ट उघडून दाखवा.
हा.
सरप्राईज गिफ्ट द्यायचं आधी. काय असेल सांग.
काय माहिती.
फिरव फिरव, संपणार नाही पेपर, मोठा आहे पेपर. आता तरी ओळख, समोर चित्र दिसतंय.
हे बघा.
दाखव, खोलून दाखव ना.
मस्त सेल्फी स्टिक आहे. मस्त हा?
खोल असा. कसं वाटलं की?
मस्त आहे. Thank you gift दिल्याबद्दल. बर्थडेचं गिफ्ट दिलं परेश दादानी. मस्त हा? मला आवडलं, भारी.
कागद राहू देतो. कसं वाटलं की?
भारी भारी, मस्त आहे.
चला आता आम्हाला भूक लागली, आम्ही आता एका छोट्यासा
छोट्याशा एक ढाब्यावरती जाऊ.
ढाबा किंवा काय रेस्टॉरंटमध्ये काहीतरी खायला चाललो तर आपण.
भरती आली समुद्राला. लाटा बघ ना कसल्या मजबूत येत आहेत. आणि मी जाणार आहे सांताक्रूझला, यांना खूप लांब जायचं डोंबिवलीला. म्हणजे डोंबिवलीला जाण्यासाठी तरी एक तास लागत असेल.
ट्रेन आम्हाला ट्रेन भारीच आहे.
फास्ट पकडली तर एक तास लागत असेल, एक अर्धा तास ना.
दादरवरून फास्ट पकडली तर पाऊण तास, 50 मिनिटं.
पाऊण तास, 50 मिनिटं बरोबर.
आणि स्लो ट्रेन आलो तर एक तास लागतो.
बड्डेचा केक पण भारी आणला होता. छोटासाच होता पण काय चव होती ना भारी, जबरदस्त अशी चव होती.
टेस्ट होता ना.
मस्त. चला आता काहीतरी खाऊया. मस्तपैकी चायनीज खाऊन झालंय. आता चाललो आम्ही दादर स्टेशनला आणि जाता जाता आपल्याला इकडे फणस भेटले, पिकलेले फणस बघण्यासाठी. स्ट्रॉबेरी फ्लेवर आईस्क्रीम घेतलाय, मस्त भारी आईस्क्रीम खायला आहे. आणि हा दादाने आईस्क्रीम घेतलाय आणि चायनीज वगैरे आईस्क्रीम वगैरे हे दादानीच पार्टी दिली आपल्या बड्डेची.
हा, thank you.
हा दादा, thank you party दिल्याबद्दल. खरं तर मला द्यायला पाहिजे होती.
पार्टी मोठा होशील ना, मोठा युट्यूबर होशील पार्टी घेणार एकदम. सगळी पार्टी एकदम.
नक्की नक्की देणार मी. मस्तपैकी परेशदानी माझा बर्थडे साजरा केला, त्याबद्दल परेशदा खूप खूप धन्यवाद. आणि आता आम्ही दादर स्टेशनला आलो आहे आणि आता वाजलेत 10:45 झाले. आता जायचे मला सांताक्रूझ आणि परत जायला डोंबिवलीला आणि आता लागले भाईंदरला जाणारे लागले.
भाईंदर लागले. भाईंदर. चला, आता आम्ही पण जातो, आम्हाला पण ट्रेन पकडायची, आम्हाला जायचं डोंबिवलीला.
तर हा व्हिडिओ आता मी इथेच एंड करतोय, खूप मोठा झाला असेल हा व्हिडिओ.
तर वाढदिवसाच्या पुन्हा खूप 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 शुभेच्छा. असंच तुझं फ्युचर खूप ब्राईट हो. खूप मोठा माणूस बनव, खूप मोठा युट्यूबर हो.
Thank you.
बाय.
धन्यवाद. हा. चला मग, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्रायबर नक्की करा.